आम्ही लहान होतो, ती मोठी झाली.
मी मोठी झाली, त्या लहानच राहिल्या.
Welcome Bhakti, welcome. काय ठेवला पंकज भाऊ तुम्ही इथं? पंकज भाऊनी बॅग ठेवली गुड्डूची. आणि गुड्डू कुठं बघा.
भावासला आणला ना स्ट्रॉबेऱ्या दिताव.
हम्म म्हणून म्हणून पंकज भाऊनी दोन बॉक्स दिले तर एक बॉक्स सेपरेट करीत घेतले ना.
भाऊस तर काही एक आम्हाला आणलं, एक तुम्हाला आणलं, एक तुला आणलाय मी.
हम्म कंचा कंचा कंचा
जगन्नाथपुरीला.
हे बघ, मी असा हव की माझ्यासाठी तुम्ही खाऊ आणले, तुझ्यासाठी मी खाऊ आणणार तशी तू नाही ना.
मग तुला नाही आणलं मी, मम्मी मम्मीला आणले तेव्हा.
खरी खुशी बघ, खुशी बघ, खुशी बघ, खुशी बघ. भक्ती पाटील माहिती आहे का सोनल ताई तुला? भक्ती पाटील माहिती आहे ना? <laughs> आमच्या घरात झाडू मारते. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आता गणपतींची तयारी चालू आहे, अं, साफसफाई सुरुवात करायची आहे. पण इकडे हे बघा, ही सिलिंग आहे, या सिलिंगचं काम करायचं आहे इथे. आणि वरची सिलिंग मी तुम्हाला दाखवतो.
पत्रिका दाखव जाऊ.
सो आपल्याला आमंत्रण आलेलं आहे खारबावच्या पालखीचं. अं, येत्या तेरा जानेवारीला पालखी निघणार आहे, तेरा जानेवारीपासून सोळा जानेवारीपर्यंत. सो आम्ही सर्व दिवस तर नाही जाणार, जायला जमणार, पण जेव्हा पालखी निघेल तेव्हा आम्ही नक्की जाऊ. आम्ही सुद्धा आम्ही जाणार आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. आम्ही तिसऱ्या वर्षी आलेलो पालखीला. खूप छान अरेंजमेंट वगैरे होती आणि सजावट वगैरे पण खूप छान होती. या वर्षी पण तसाच जल्लोष असेल, आपण सर्वांनी नक्की जाऊया.
काय?
आता ठेवलं असं म्हणजे खाला नसतं असं.
नाश्ता नाश्ता
सो चलो, थांबून फायदा नाही, आपल्याला जायचं वरती काम आहे. सो हे बघा या रूममध्ये. तर चला, काल मी तुम्हाला जे काम दाखवलं ते आता फ्रेमिंग इथे झालेले आहे, ती फ्रेमिंग झाली
इकडे सरक ना.
बरं आहे की आता पोचू दे ना इथं.
आणि याच्यामध्ये वायरिंग टाकायची आहे. ती वायरिंग टाकायला वायरमॅन आपल्या घरचाच आहे.
तू विकत आणते.
हो, तुम्ही काय काय काम करू शकता तिकडे बघा.
नाही, हे लेबर वरही चालतोय.
Wireman, plumber.
<laughs> स्वान इकडे मम्मी खोबरा घेते
बघ काय छोट्या मोठ्या तुला जशा पाहिजे तशा वाट्या.
कुठला खोबरा आहे?
नारळाचा.
पातळ एकदम.
पातळ आहे काय खोबरा?
अजून केवढा झाला
तो पाण्यात टाकून ठेवा, जाड होईल.
तो पाण्यात टाकलं लोक मला मारतील ना. इथल्या वर्षापासून आई इथे बोलत ना, आज आम्हाला फसवून गेली बोलत आहे ना.
बसून गेले.
खोबरा चांगला कसा ओळखाचा?
खोबरा चांगला आहे, पाठी काल्या पाठीचा असा लाल पाट राहिली
याला याला वाईट याला बल्ला याला
यो
तर
याला बल्ला
लालच आहे, काला नाही आहे.
कुठून लावू?
लाल पाट तुला दाखवते हो,
हो वायरमॅन तुम्ही आता का मी नाही?
काय फरक आहे बघ ना, काय फरक?
एक वाटी दाखवाला लय फरक आहे.
प्रत्येक बघ
ती एकच ठेवली होती टाकून.
कसा किलो सांग.
नती जम्मू
आता मी बोलले तुला राग नाही ताई, तू बोल मला राग नाही. दोन किलो आहे, जास्त नाही. दोन नाही तर अडीच किलो असेल.
तेवढं नको म्हणा, तेवढं नाही लागायचं मला.
किती लागणार
मला एक किलो लागेल.
बोला कसं गेलं
बल नाही ना उडला?
तू सांग आता, अडीचशे रुपये ना तीनशे रुपये सांगशील तर चारशे रुपये सांगशील तर कसं?
ना. चारशे रुपयानं इकला मी आता. का बोलता बायका म्हणल्या खोबऱ्या
हो,
नंतर समजलं बलच उडले.
काय तर साडेचारशे रुपये घेतल्यानंतर बोलल्या मला दुकानात. ही आई आणून देते तर काय दहा पाच रुपये कमी करायचे म्हणलं.
नती जम्मू
किती दहा किलो आणलं होतं ताई, संपलं ते. हे पण काल्या हे पण काल्या पाठीची
बटन बंद केला का?
कसं देशील आधी सांग.
बोला कसं घेणार
तू सांग आधी.
आता.
हाताने घ्या, पिशवीत टाकून घ्या.
मी बोलले मी बोलले काही राग नाही, तुम्ही बोला काही राग नाही, परवडलं तर देणार नाही चाललं.
नको तू सांग, तू सांग.
तीनशे ऐंशी रुपये झाला.
नती जम्मू
पहिल्या बसून घेते तू म्हणून तूप गिप.
लगे तीनशे ऐंशी रुपये.
हां वीस रुपये मी घाटा.
नको, तीस रुपये, तीनशेच घे चल, तीनशेच घे चल.
हां तीनशे नाही परवडत.
परवडेल घे.
नाही ना खरंच नाही परवडत.
चाललं म्हणजे
बल उडले पप्पा.
खाऊन बघ तुला खायला
ही अशी कामं तुमची.
हो, काय बघते.
खाऊन बघ कसा खोबरा आहे तर मग मला विचार.
तीनशे लावू दे.
नाही तीनशे नाही परवडत.
धरा.
तूप पण मस्त ना भारी आहे तूप.
नको तूच खा, तूच खा. सो चलो इकडे आता वायरिंगचं काम होईल. वायरमॅन वा पॉईंट काढले की मग शीट लावतील आणि मग तो
वजन का
ते हे पूर्ण होईल. पण अरे विसरलो.
मग तू टाकते का?
सो काल गावठी सांगून खरेदी करून आणलेली पपई आम्ही खरेदी कर <laughs> गावठी होती पपई खरेदी केले. मग ती गावठी कशी? हम्म.
गोड घे.
एक नंबर बार लागते पपई. स्वतः मार्केटमध्ये गावठी पपई वगैरे येत आहेत. सीझन थंडीचा आहे, पपई गरम असते. सो नक्की खा. आणि बघा गावठी पपई भेटत असेल तर घ्या. आणि ज्या म्हाताऱ्या वगैरे विकत असतात त्यांना बहुतेक तरी भाव कमी करू नका. काय मी
हो, पप्पाला सांगून ते कमी नको करू. मस्ती केली नाही केले
केलं बाप्पांनी.
दिलं दिलं दिलं
दिले.
सो चला, आमचं इकडे काम चालू आहे आणि पम्या अंकल आणि संदीप अंकल आलेले.
अरे बाबा
हॅलो.
लक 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 लक.
आ.
त्याला प- प्रत्येक ठिकाणी दस पिंडावून येतो मी चकोरी करायला.
प्रत्येक म्हणजे जया डस्टबिन असेल ते आपण पोचलोच पाहिजे,
हा, जा तयाला.
हा
कारण त्यांचं सांत्वन करतो मी डस्टबिन म्हणजे चकोटी करून.
बरोबर.
हा हा कारण आपला हा प्रश्नच नाही.
प्रत्येकाच्या आपण सुखादुखात जायला पाहिजे, म्हणून आपल्याला जिथे दशक्रिया दिसेल तिथे आपण जायचा.
दशक्रियामध्ये कसं नाश्ता पाणी सगळा भेटते म्हणून हा
हा, प्लस टकली करून भेटते.
टाकली करून भेटे फुकाटची.
पटाकली करून ते एकशे वीस रुपये वाचतात, एकशे एकशे वीस रुपये वाचतात ते म्हणून ना.
हा त्या
आता अशा डिशेस अशा भेटल्या तर मग त्या पण चुमरी गेलतो आपण. अरे सोराचा नाही,
हम्म थंड थंडा नाही घेतला.
नाही
थंडा नाही पित ना म्हणून याला पिऊन दिला नाही.
मग चहा देते ना चहा.
नाही नको आता जाऊन द्यायची आता पूर्ण एक
चहा बिन पिणार ना तो शिला पियान चहा बी पिणार याच्या मग जावला म्हणजे.
अरे देवा, तुझी पोटावरती आली.
माझी एक खुशी भरली आता, बरोबर.
हा,
अजून दोन आमच्या अपार्टमेंट बाकी आहे, बरोबर.
हा
ती आमची खुशी मधल्या म्हणजे
हा, हे दोन्ही म्हणजे मध्ये येऊन कलिंगड घेतले.
मग तू लाजू नको, नाही तर तुझ्या पोटा
हा मग त्याच म्हणजे त्या एकच त्या पहिले सांगतो आहो, लाजू नको मागू नको ना पोट भरून खा.
म्हणून
पोट भरून
हा हा.
मी वा वालत चालले हवे
त्याही बरोबर.
याच्या मग फिरून फिरून.
चला चला, धन्यवाद, आभारी आहे.
चला आणि इकडे
पार्किंगचे पैसे नाही देणार हा हा सर ते पावती दिली तर ते ते बोलतो ना मॉलमध्ये
पार्किंगच्या नंतर बघू आपण.
हा
हम्म.
एवढा टाइम झाला.
हा, तासावर.
पाच सहा वर्षा. चला,
चला आणि इकडे
म्हणजे खूप मस्त काम चालू आहे आणि
हा, घरगुती.
घरगुती.
घरगुती खरंच म्हणजे अभिमान वाटला की आपल्या माणूस कोणतरी स्वतःचा काम करते, हे पण महत्वाचं आहे.
हो,
सो इकडे ज्या जुन्या वायर्स होत्या त्या सगळ्या काढल्या
या गणपतीला. हा हो, जेवायला
आणि मग वायर्स आता काढले तर मग वायरिंग पण नवीन करू. थंड भरला असेल तर हा मी हो मी
नाही फोडीत घेतला आता.
फोड नको, फोडू नको, बाट झाकण खोल फक्त.
बाटली करली बाहेर ना तुमचा घोंगटचा.
आखी बाटली फोडशील तर कसं जमल. आणि इकडे पप्पा कन्फ्युजन आहे का?
त्या बघ कसा डुलते.
तो नंतर पिया होईल, फिटिंग होईल.
अंगण येत त्यांचे.
चलो, मी पण कधीपासून हेल्प करत होतो. पप्पा मी हेल्प केली का नाही? तू होती का मग बघायला? तू गायब होती. थंडा ना, भूक लागली मला. उलट छट मला नको काकरा.
खाकरा दिलाय तो खाल्ला नाही.
हा हा
एक एक करून जाता.
एक साथ एक साथ एक साथ.
कर गाडी भरून.
पैसा वाढला, पैसा वाढला,
गणपती आले, गणपती आले.
पैसा वाढलेला दिसतो. खर्चा बघ, खर्चा वाचवला.
हे कसला पाला आणलाय?
आया काय भांबुर्ड्याचा भांबुर्ड्याचा
मार्केटचा नाही काय मार्केट काय
सो आम्ही मस्तपैकी सामान वगैरे घेतलेलं पनवती घालायला.
आम्ही नाही नाही आम्ही तुम्ही चिरनेरला आल्या फुलांचं स्वागत.
ओय, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ,
आम्ही तुम्ही
इथं मामा
चपला काढ बाहेर, चल चला
हो पकडा पकडा. आम्ही चि- तुम्ही चिरनेरला
चप्पल काढ बाहेर.
आम- तुम्ही चिरनेरला आल्या फुलांचं स्वागत ना आमचं पानांचं फांद्यांचं.
आम्ही माणसात अशी आहो, आम्ही माणसात अशी आहो, आमचा फुलांच्या स्वागत बोल. नशीब तुझं डेखा नाही फेकलं तुझ्या अंगावर आम्ही.
तू असतं तुम्ही फेकलं असतं.
या
आणि या आहेत माझ्या मैत्रिणी लहान म्हणायचं.
लहानपणाच्या.
आम्ही लहान होते ती मोठी झाली.
मी मोठी झाली त्या लहानच राहिल्या.
Welcome Bhakti, welcome.
काय मम्मी
आता पाहिलाच करायला लागेल.
आता मम्मी झाडू यायला.
काय ठेवला पंकज भाऊ तुम्ही इथं? पंकज भाऊनी बॅग ठेवली गुड्डूची. आणि गुड्डू कुठं आहे बघा.
भावासला आणला ना स्ट्रॉबेऱ्या दिताव.
हम्म म्हणून म्हणून पंकज भाऊनी दोन बॉक्स दिले तर एक बॉक्स सेपरेट कारीच घेतले ना.
भाऊस तर काही एक आम्हाला आणलं, एक तुम्हाला आणलं, एक तुला आणलाय मी त्या.
हम्म हम्म.
लगीन.
तुला का बा
मी काय बोलतो मी काय बोलतो तर नाही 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 क क क क करा तू पहिले यो बॉक्स गुड्डूचा आहे का बा माझा त्या इचर?
अरे थांब रे, नको रे, नको रे, खावा. कोणचा आला?
बायटो काय खोटा बोलते ना.
नाही नाही दोन बॉक्स आणले, एक बॉक्स मला आणले, एक बॉक्स तिला आणले.
नाही आहे तुझा, तुझा का इज्जतले.
यो गुड्डूचा बॉक्स हा?
मग खाऊ का नको?
नाही नाही यो स्ट्रॉबेरी दिली कोणी तुला?
गुड्डीने.
बॉक्स माझा आहे तो.
त्याचा बॉक्स फोडले ना वाटीत घेतले मी. ये रे पैसे का नाही.
नाही जातो जेव्हा.
ये आवडू लवकर जेवायचा. आ, बायडू नको ना, बायडू नको ना. ओ ओय आणि माझा बॉक्स घेतला. ओ.
मग हे मी आगोचे हो माझा बॉक्स आणले मग तो का वाटीत पितो सगळ्यांना?
तो तुला नाही आणलाय, मम्मीचा बॉक्स आहे. तुला काहीच नाही आणलं मी, तुला काहीच नाही आणलं.
माझा बॉक्स कुठं?
तो ठेव जा, तो ठेव जा, चांगला ना.
आता तुमचा तुम्ही बघा.
लांब तो ठेव जा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनी कसं लावलं?
आणला ना एकशे वीस रुपयावाला बॉक्स आणला आणि एकशे वीसला तर कंचा कंचा कंचा.
तुम्हीच नाही आणला ना मला? तू गेलता ना फिरायला जगन्नाथपुरीला?
हे बघ मी असा हो की माझ्यासाठी तुम्ही खाऊ आणले, तुझ्यासाठी मी खाऊ आणणार तशी तू नाही ना.
मग तुला नाही आणलं मी, मम्मी मम्मीला आणले तेव्हा.
खरी खुशी बघ, खुशी बघ, खुशी बघ, खुशी बघ.
लोणचं वगैरे ना
कोणता लोणचाची पोपटी तर
तुम्हाला.
ए उठा चला, ए उठा सगळे, उठा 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 तिथून जा. कुठं तुझा तू काम कर जा बाय, जा. तुझा तुझा तू काम तू तू तुझा मान तुला जा
माझे फ्रेंड्स लोक कशाला आहेत, त्यासाठीच तर आहेत. माझं काम ते करतात.
जा.
मला मला
तुमची जवळ बसली गेल्यापासून जा घ्या जरा बाबा या अशी
बसा काय.
शी अशी घाण ठेवता, आपल्याला
ए मोबाईल कुठे ठेवला?
आमचं आम्हाला तर चालते,
नाही आवडत.
गुडू एक्सर मोबाईल काढला ना रे?
आम्हाला आवडते.
नाही मी नाही काढला. मला ती का मॅच काढली?
तुम्ही कामा करता स्ट्रॉबेरी खाता?
काय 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 त्यांना दिली मी स्ट्रॉबेरी.
शिंगा साईडला ठेवल्या आणि स्ट्रॉबेरी खावायला लागली वस्तू.
पहिलं त्यांना स्ट्रॉबेरी दिली मी.
मी बघ, मी पण मी पण त्यांच्यासोबत बसून काहीतरी करताव. भले शिंगा नाही सोडणार, स्ट्रॉबेरी तर सोबत बसून खाता. खा तू पण खा.
पटत नाही म्हणून ठेवले का बाजूला?
नाही, मी काम करतो.
पिचाकली की स्ट्रॉबेरी? सो इकडे मम्मी शिंगा सोलते. नाही, उकडलेल्या शिंगा खावायला आले.
मम्मी खावायला नाही, मम्मीला घेऊन आल्या खूप. मम्मी मम्मी तुला घेऊन आल्या नाही तर खावायला.
बाबा मम्मीला घेऊन आले ना. मम्मी काम करते. आवरी काळजी असते ना तर तुम्ही भरवलं असतं मम्मीला शिंगा.
तुला भरवला ना. त्याला वाटलं बाबा गुड्डू भरवते म्हणा शिंगा.
हट,
मी किती केला, तीन तीन वाटाणे भरवलं.
गुडूनी भरवले का?
तर चौथ्याला आला वाटलं वाटाणाच मिठाचा खराच टाकला तोंडात. गाणे.
आणि गाईस तुम्ही इथे बघू शकता सासरा आणि जावई बसलेले आहेत.
पॅक मारायला.
त्या शिंगा द्या इकडे, शिंगा द्या. सो चला आम्ही आता मस्तपैकी शिंगा खायला बसलो. आमचा प्लॅन होता आमचा चौघांचा.
पोपटी.
हा थांब ना अरे.
तुझा काय मधी?
अरे तिने पाच दिवसाची आज आंघोळ केली, जरा निवांत राहू इकडे.
हो पाच दिवसांशी
मग चार चार का सहा?
आल्या आल्या म्हणजे आंघोळ तरी केली. तिकडं बोरिंगचं पाणी, हो पाणी, तो पाणी स्वतःनी.
हम्म
मी तिकडे पाच दिवस आंघोळ करायचो, बोरिंग असं नाही तर
मी पण
काय
काय पण.
करायची.
असो मग काय, माणूस गोरा असते ना ओ भाऊजी, माणूस जो गोरा असते ना तो बोरिंगच्या पण आंघोळ करा का बावीन उऱ्या टाक, त्याचा कलर चेंज नाही होत.
पण
काय काही ना होत.
मग आधी मी सांगता लग्नाच्या अगोदर क्लिनिक प्लस शॅम्पूच्या केस धुवायची.
ओय
आता तुमच्या समोर ते दोन दोन ना तीन तीन हजार शॅम्पू वापरते. तुम्ही हलक्यान घेता म्हणून.
आयला न मला सांगतोय घरी हा शॅम्पू ना तो शॅम्पू.
हम्म
मग
ह
गुड्डून आम्ही एकच शॅम्पू यूज करायचो, क्लिनिक प्लस.
अर्धा अर्धा.
नाही नाही, गुड्डू केस धुवायला, मी गाडी धुवायला.
तुला कोण नाही असला.
पप्पा पप्पा असलं बस बोला. मम्मीचं पण हसवले, पण मम्मीनी जो हसत दबले मास शिंगा बाजूला कर ना तिकडे बघ.
इथे तर नॅचरल ग्लो. मम्मी पोरी आल्यावरच असते, तू थोडी असतो ते मम्मीला. काय मम्मी
हम्म
काय नाही, काय नाही,
काय नाही,
मम्मी पोरीलाच असते, बाकी टाइम मस्त सुखान असतं.
काय नाही. बोटीची मजा नाही.
I I
बोटीशिवाय मजा नाही.
कंची बोटी
रास बोट्यांना बनवा बनव बनवला काढायला आवरा आणतो आम्ही.
सोमवारच
बनवून तर ठेवा, आम्ही खप खातो की
कोणला कंटाळा? मम्मी कंटाळा तुला
थर्टी फर्स्ट ला यांना वाटला मी चाललो.
नाही बघ.
आया बाबाने अख्खी वाव आणलेली.
रास होता रास.
खावायला कोण होता?
खावायला कोण नव्हतं.
खावासाठी हवी
खावासाठी आली रे.
मग त्याची ती लंजीस.
पटवण्या चिंगा काय आणि तो वालाच्या चुलेन म्हणा.
वाटाण्याची जाम गोड लागतं ना बघा.
मस्त ना.
पक्यान कर.
ऐकलं का? स्टोर रूम मध्ये राहणारा तर यो कसं सांगते.
भक्ती पाटील माहिती आहे का सोनल ताई तुला? भक्ती पाटील माहित आहे ना? <laughs> आमच्या घरात झाडू मरते.
मला कचरा आवडत नाही म्हणून मी झाडू मारते.
कोणाची
साडी साडीची वर घडीत नाहीये.
खाता ते खाता.
मम्मी याला काहीतरी काम दे मम्मी.
मी राजकुमार हो, राजकुमार कभी काम नहीं करते.
ताच खोलीन सांगू का?
सांग.
जा गॅलरीन कचरा बघ, मी किती खोलींच्या रूम मधल्या कचरा काढले.
हो, तुमच्या रूममध्ये गेलती का?
तिथे काम चालू आहे.
डोफा धुलं मग ती तीच धुल उडते.
आमची रूम असं कसं चांगली दिसावी म्हणून सिलिंग काढली ती.
हम्म म्हणून मग ती सिलिंग मी चॉईस केली पिंटरेस्टवर ना, मग ती सिलिंग होईल.
म्हणून
बाकी प्रश्न राहिला माझ्या रूमच्या सिलिंगचा, तर त्याला इंटेरियर डिझायनर आहे. काय बोलतेस
ती तुझी रूम आहे, स्टोर रूम. जा नाही तर ये रूम मध्ये जा, बाथरूम.
न? तो तुझा डायनिंग रूम आहे गुड्डू. तर गाईज, मी तुम्हाला गुड्डूचा डायनिंग रूम दाखवतो बघा. दरवाजा लावायचा गुड्डू डायनिंग रूमचा. सो चलो आता इकडे मम्मी गुड्डू, मम्मी काय बोलते ते दिवशी मागे पप्पा ना?
जा ती रूम साफ कर जा, रूम साफ कर जा. तुझं ऐकू का?
मम्मी काय बोलते ती पप्पा ना?
मम्मी याला काहीतरी काम देस. कामा नको करायला जा ना रे, पसारा पडले घरात.
मम्मी बोलत होती माझं एटीएम कार्ड तुमचे की तुमच्या पाकिटात, माझं एटीएम कार्ड तुमच्या पाकिटात ना, माझं एटीएम कार्ड घ्या. मम्मीची साड्या काय गवला जो मला गवत नव्हता.
हा का बाबा?
तू पडला हे करताना मी काल बघू ते
इकडे इकडे.
हम्म सो चलो, कामं करायची आहेत.
एटीएम पेटीएम तुझा.
आम्ही कामवाली बाई बोलवलेली आहे.
दादा इकडे बघ. मला काय अलर्जी. मम्मी बाटेच चल तिकडे हट.
बाय.